नमस्कार मंडळी, कसा हाव? बरे आहेत का? आशा आहे आनंदी असताल. भरपूर लोकांचा एक प्रश्न आमच्याकडे नेहमी येतो की मला अनुभव नाही, मला जमणार नाही, मला येत नाही. जगात असा कोणताच माणूस नसतो की ज्याला जन्माला जन्माला अनुभव असतो. जर तुम्हाला अनुभव नसेल तर तुम्हाला मार्केटमध्ये उतरावं लागेल, लोकांसोबत मैत्री करावं लागेल, फ्रेंडशिप करावं लागेल, त्यांना विचारावं लागेल, हळूहळू बोलावं लागेल. प्रत्येकजण तुम्हाला बोलणार नाही, पण 10 जणाला म्हटलं तर एक जण नक्कीच माणूस तुम्हाला असा भेटेल जो तुम्हाला त्या गोष्टीचा अनुभव सांगेल. आणि ज्यावेळेस तुम्ही चर्चा करायला लागतात, ज्यावेळेस तुम्ही बोलायला लागतात, त्यावेळेस लोक तुमची मदतसुद्धा करायला लागतात. काही जण ना घुपऱ्या मांजरीसारखं कोणाला बोलतच नाहीत. आणि ज्यावेळेस तुम्ही मानसिकता संकुचित ठेवताल, गप्प बसून राहताल, तर कसं जमायचं? एखाद्या क्षेत्राचा तुम्हाला अनुभव नाही, एखादं काम तुम्हाला जमत नाही, तर मग तुम्हाला थोडी हळूहळू सुरुवात करावं लागेल, चर्चा करावं लागेल. दादा, मामा, काका, पापा, तात्या, हे कसं करायचं, तुम्ही कसं करताय, तर तुमचा अनुभव सांगा, तुम्ही कसा घडला. ज्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे लोकांना बोलायला लागताल त्यावेळेस तुम्हाला त्या कामाचा अनुभव यायला लागेल. हळूहळू ते काम करायला शिका, समजायला शिका, किती गुंतवणूक आहे, कसा खर्च करायचा, कुठं विकायचं. कोणत्याही क्षेत्रात तुम्ही जा, सुरुवात एकदम हळूहळू करायची असते आणि मग बघा कशी प्रगती तुम्ही करता. मित्रांनो, जसं घर बांधायचं असतं, आधी पाया मजबूत केला जातो, त्यानंतर सुंदर असं घर तयार होतं. तसं तुमच्या आयुष्यामध्ये अनुभव काय तुम्हाला एका दिवसात येत नसतो, एका तासात येत नसतो. त्यासाठी तुम्हाला निरंतर संघर्ष करावा लागत असतो. ज्यावेळेस तुम्ही त्या क्षेत्राच्या माणसांशी बोलताल, चर्चा करताल, मैत्री करताल, फ्रेंडशिप करताल, त्यांच्या ग्रुपमध्ये राहताल, तो आपोआप जगातलं कोणतंही काम तुम्हाला करता येऊ शकतं. त्यासाठी निराश, हताश, परेशान होणं सोडून द्या की माझी कोणी मदत करत नाही, मला कोणी हेल्प करत नाही, मला कोणी बोलत नाही. अरे तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करा ना. 10 लोकांजवळ जा, 15 लोकांजवळ जा, 14 नाही म्हणतील पण एक तर हो म्हणेल ना. जगात तुमची लेवल मॅच करणारा, तुमच्याशी बोलणारा, तुमचा ऐकणारा माणूस असतो. पण मित्रांनो, त्या माणसापर्यंत तुम्हाला पोहोचावे लागेल. आणि ज्यावेळेस तुम्ही अशा माणसासोबत फ्रेंडशिप करतात, बोलतात, त्यावेळेस ते माणसं सांगायला सुद्धा लागतात. त्यासाठी आजपासून फ्रेंडशिप करायला शिका. ज्या क्षेत्रात तुम्हाला जायचं आहे, जिथं तुम्हाला प्रगती करायची, जिथं तुम्हाला गती आणायची स्वतःच्या आयुष्यात, अशा माणसांना भेटायला सुरुवात करा. दीर्घ चर्चा करा, प्रश्न विचारा. बुद्धिमान माणसं खूप सुंदर प्रश्न विचारतात. आणि ज्यावेळेस तुम्ही चांगले प्रश्न विचारायला लागतात ना, त्यावेळेस तुम्ही खूप चांगलं ऐकणारे पण बनण्याचा प्रयत्न करा. काही जण ऐकतच नाहीत, स्वतःच मला असं वाटतं, मला तसं वाटतं. अरे तुमचं महत्त्व नाही. तुम्ही काही यशस्वी झालात का? तुम्ही काही प्रगती केली आहे का? नाही ना. समोरच्याने काय केलं हे स्वतःहून ऐकता आलं पाहिजे. चांगलं ऐकायला असणारी माणसं, चांगले ऐकायला शिकणारे माणसं जगात प्रगतीपथावर जातात.
तुमच्या दोन कला जर असल्या ना, तर अनुभव तुम्हाला येईल. एक art of questioning and be a good listener. त्यामुळं आजपासनं कधीच रडत बसू नका की मला अनुभव नाही, मला माहिती नाही, कसं करू, कुठं करू, कशामुळं करू, किती खर्च लागेल, ही ते माणसं लागतील. अनुभव हा स्वतः घ्यायचा असतो. पायात स्वतः माणसाने पळायला सुरुवात करायची असते, त्यावेळेस कोणत्याही कामात यशस्वी होतो. लता मंगेशकर ज्यावेळेस गाणं म्हणायला लागलं, त्यांना पहिल्यांदा सुंदर गाणं नसेल आलं, कदाचित त्यांचे सूर अडकले असतील, कुठं चुकलं असेल, कुठं आवाज कमी जास्त झाला असेल. प्रयत्न करत राहिले आणि एक दिवशी भारतरत्न भेटलं. गान सम्राज्ञी म्हणून लोकांच्या नजरेस लता मंगेशकर पडायला लागले. कित्येक वेळेस बोटं सुजले असतील, कित्येक वेळेस पाय फुटले असतील, त्यावेळेस सचिन तेंडुलकर तयार झाले. मग ह्या माणसाने अनुभव ग्राउंड लेवलवर घेतला, नॅचरल मार्केटमध्ये घेतला, सगळ्यात खाली घेतला. तुम्ही का नाही अनुभव घेण्याचा प्रयत्न करत? त्यासाठी आजपासनं रडणं सोडून द्या की मला अनुभव नाही, I don't have experience. Experience आता है, पण तुमको एफर्ट डालना पडता है. ज्यावेळेस तुम्ही तयारी करताल, ज्यावेळेस तुम्ही संघर्ष करताल, ज्यावेळेस तुम्ही झटताल, त्यावेळेस प्रत्येक गोष्ट तुम्हाला येत असते. त्यासाठी मित्रांनो, आजपासून रडणं सोडून द्या की मला येत नाही, मला जमत नाही, मला अनुभव नाही. सगळं काही तुमच्या जवळ आहे, तुम्ही प्रयत्न करत राहा, डेफिनेटली कोणत्याही क्षेत्रात यशस्वी झाल्याशिवाय राहू शकत. मुंगीसारखा छोटा जीव आहे, पण आपल्या वजनापेक्षा 10 पटीने जास्त साखर उचलून ती घेऊन जाते, काड्या उचलून ती घेऊन जाते. आणि बघा ना, किती नवल करावं त्या मुंग्याचं. तुम्ही बोट आडवं ठेवा, तुम्ही काडी टाका, पण मुंगी कधीही रस्ता बदलत नाही. प्रयत्न करतच राहते. त्या रस्त्यावर इकडून जाईल, इकडून जाईल, थोडी वेळ थांबेल, पण आपल्या वजनापेक्षा मोठा जीव. अरे तिचे दात दिसतात का, तिचे पाय दिसतात का, तिचे ओठ दिसतात का? फक्त असा असा असं असं चालणारं, दोन गुटुंगळ्या असणारं मुंगीसारखा जीवसुद्धा एवढ्या चिकाटीने कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होतो. तुम्ही तर माणसं येतं, देवाने तुम्हाला 10 हात, 10 बोटं, 2 हात दिलेत, 2 डोळे दिले, 2 कान दिले, त्याचा उपयोग करा. सगळं काय तुमच्या आयुष्यात असतं, पण आपण इकडे तिकडे बघत असतो. कोण मला काय करेल, लोक घंटी वाजवत असतात, फक्त देवाच्या पाया पडत असतात. गेले ते दिवस, लोक पिक्चरची वाट बघत असतात. पिक्चरमध्ये असतं ना, एखादा माणूस अडचणीत असतो आणि ज्यावेळेस त्या नायकाला अडचण येते, समस्या येतो, त्यावेळेस तो पिक्चरमध्ये म्हणतो देवासमोर जाऊन, घंट्या वाजायला लागतात, वीज कडकडायला लागते, देवा भगवान आज तक मैंने तुझसे कुछ नहीं मांगा, बस मेरी एक ख्वाहिश है, मेरी माँ को जिंदा कर, मेरे भाई को जिंदा कर, मुझे नौकरी लगने दे. आणि त्यावेळेस वरून वीज कडकडते, पाऊस येतो, देव प्रसन्न होतो, त्या सगळ्या गोष्टी तसं मिळायला लागतात. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात अशा काहीही गोष्टी होणार नाहीत. या सगळ्या काल्पनिक गोष्टी येतात. तुम्हाला तुमचा अनुभव मार्केटमध्ये उतरावा लागेल. जा ना मार्केटमध्ये, फिरा ना, दुकानदारासोबत ओळखी करा, भेटा, बोला. अरे चार जणाकडे जाताल, चारही हकलून देतील, पाचव्याकडे जा, कमीत कमी तो तो ऐकल. त्यासाठी आयुष्यात अनुभव घेणं गरजेचं आहे, शिकणं गरजेचं आहे, समजणं गरजेचं आहे. तुम्हाला आलं तर करा, नाही तर काय अडचण नाही, दुसरं ट्राय करा. त्यामुळं मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी करायला शिका. व्हिडिओ आवडले असल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ शांत पद्धतीने तुम्ही व्यवस्थित ऐकून घेतला त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you. Have a nice day.